सोमवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गुरुवर्य कोंडाजी बाबा डेरे आश्रम, तालुका जुन्नर येथील सभागृहात डिसेंट फाउंडेशन पुणे यांच्या वतीनं मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. फाउंडेशन व शंकराय हॉस्पिटल पनवेल यांच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यातील दोन हजारपेक्षा जास्त नेत्र रुग्णांच्या मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण झाल्या असून डिसेंट फाउंडेशन तालुक्यातील गोरगरीब व वंचितांसाठी राबवित असलेले सामाजिक, शैक्षणिक, कृषी व आरोग्यविषयक सर्वच उपक्रम समाजाच्या उपयोगाचे असून मुलांपासून तर ज्येष्ठांपर्यंत, किशोरवयीन मुलींपासून महिलांपर्यंत सगळ्यांच्याच हिताचं असल्याचं मत यावेळी जुन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण अवचर यांनी व्यक्त केलंय. या शिबिराच्या माध्यमातून रुग्णांना प्रवास, निवास, जेवण, नाश्ता, ऑपरेशन, औषधे व चष्मे हे सर्व पूर्णपणे मोफत दिले जात असून जास्तीत जास्त गरजू नेत्र रुग्णांनी या सुवर्ण संधीचा फायदा घ्यावा असं आवाहन डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई यांनी यावेळी केलंय. यावेळी एकशे चव्वेचाळीस नागरिकांची नेत्र तपासणी करण्यात आली आहे. त्याचबरोबर बत्तीस नेत्र रुग्णांना ऑपरेशनसाठी शंकराय हॉस्पिटल पनवेल या ठिकाणी पाठवण्यात आलं. याप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य गुलाबशेठ पारखे, जुन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण अवचर, डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, सचिव डॉक्टर यब्बी आतार, संचालक आदिनाथ चव्हाण, डॉक्टर दयानंद गायकवाड, शंकराय हॉस्पिटलचे शिबिर समन्वयक प्रकाश पाटील, डॉक्टर ईशा निरगुडकर, ज्येष्ठ नागरिक संघ समन्वयक समितीचे अध्यक्ष प्राध्यापक एकनाथ डोंगरे, कोंडाजीबाबा डेरे आश्रमचे अध्यक्ष Kisan Meher, rotary club of Junnar शिवनेरीचे secretary D L Mhaske, Pandurang Modve, Mauli I केअरचे विकास बोंद्रे, श्रद्धा जाधव आदी मान्यवर, आशा सेविका व जुन्नर शहर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.